हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला दाखवणार आहे खरवस कसं बनवायचं. हे खरवस ना गावचं आहे, मामाने गावावरून पाठवलं होतं आणि ते स्पेशल म्हशीचं आहे. तुम्ही पाहू शकता किती ते घट्ट आहे एकदम. ओतताना तुम्ही पाहू शकता टोपामध्ये, हे बघा किती घट्ट आहे आणि खूप छान आहे ते. एक लिटरची ती बॉटल होती, म्हणजे एक लिटर ते खरवस आहे. आपला हा टोप भरून ते खरवस होणार आहे आणि त्याच्यासाठी मी हे दूध वापरणार आहे. एक लिटर हे दूध आहे, पण आपल्याला अर्धा लिटर वापरायचं आहे. त्याच्यासाठी मी आता हे वेलची घे वेलची पावडर करणार आहे. वेलची घेतले, जायफळ आहे आणि हे सुंठ सुंठ हे सगळं आपल्याला मिक्सरला लावायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण दोन चमचे साखर टाकणार आहोत आणि ह्याची आपण बारीक पेस्ट करून घेणार आहोत. ठीक आहे. आणि आपण हा गूळ घेतला आहे, आपल्याला खरवसमध्ये गूळ वापरायचा आहे. मी काळा गूळ घेतला आहे. ठीक आहे. आता आपण टोप मोठा ना गरम करायला आपण तोपर्यंत एक साईडला गॅसवरती ठेवूया. त्याच्यामध्ये आपल्याला ना पाणी टाकायचं. आधी पाणी आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्या आतमध्ये ना मी हा स्टँड ठेवला आहे, कारण ह्याच्यावरती आपल्याला तो टोप ठेवायचा आहे. हे बघा, मिक्सरला बारीक मी पेस्ट करून घेतले आणि हे खरवस आहे ना टोपातलं, त्याच्यामध्ये आता आपण ना हे जे गूळ आहे ना ते आपण टाकून घेऊया त्याच्यामध्ये. आणि गूळ चांगलं वितळेपर्यंत ते आपल्याला हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपल्याला गूळ त्यातला पूर्ण मेल्ट करून द्यायचा आहे, असाच गूळ आपल्याला ठेवायचा नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीने तो आपल्याला गूळ ना पूर्ण मेल्ट करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता चिका पण हा किती चांगला घट्ट आहे तो. बघा, गूळ असं मेल्ट झाला ना त्याच्यानंतर आपल्याला दूध टाकायचं आहे. मी अर्धा लिटर मी दूध घेतलं आहे आणि दूध टाकूनसुद्धा आपल्याला चांगलं मे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ अजिबात राहता कामा नये खालती. हे बघा, त्याचा कलर पण किती आता चेंज झाला आहे. थोडासा गूळ आहे आपला, तो आपल्याला पूर्ण मेल्ट करून घ्यायचा आहे. कंटिन्युअसली आपल्याला ते हलवत राहायचं आहे आणि त्यातला गूळ मेल्ट करायचा आहे. कलर पण किती आता वेगळा आला, एकदम छान कलर आला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक चमचा भरून पूर्ण ती सुंठ पावडर जी आहे, सुंठ, जायफळ आणि वेलची आणि साखर, तो एक चमचा भरून आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. कारण सुंठ, जायफळ, वेलचीचा सुगंध एवढा छान येतो ना खरवसला, आणि हा गावचा आहे तर किती टेस्टी आहे खूप. कारण आपल्या इकडचे थोडेसे कसे वाईट वगैरे असतात, साखरेचे असतात, आपण हा गुळाचा बनवतोय. टोपातलं पाणी आपलं बघा व्यवस्थित गरम झालं आहे आणि त्याच्यामध्ये ना आता आपण हा खरवसचा जो टोप आहे ना तो आपण त्याच्यामध्ये ठेवायचा आहे. मी कुकरमध्ये बनवत नाही आहे, कारण कुकरमध्ये बनवलं ना कुकरमधलं पाणी त्या खरवसमध्ये जातं, म्हणून कुकरमध्ये बनवत नाही मी. आणि टोप आता आपण पॅक करून ठेवूया. आपल्याला गॅस हा ना फास्ट ठेवायचा आहे, पंधरा मिनटं स्टार्टिंगचे. अर्धा तास आपल्याला खरवस आपला शिजायला अर्धा तास लागतो. गॅस मी आता फास्ट करून ठेवला आहे. हे बघा, अर्धा तासाने आपण चेक करू ना तेव्हा आपला खरवस बघा कशा प्रकारे रेडी झाला असेल. आणि आपल्याला ना सुरीच्या साहाय्याने आपल्याला चेक करायचं आहे. सुरीला अजिबात चिटकता कामा नये खरवस. हे बघा किती सुंदर आणि एवढा सॉफ्ट झालाय ना. हे बघा, सुरीला अजिबात चिटकलं नाही आहे. खूप छान आपला खरवस झाला, एकदम सॉफ्ट असा. तुम्हाला कशी रेसिपी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you.